ह्या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तनमन फुलवून जाती. तर असा हा सृष्टी हिरवीगार करणारा सुखद गारवा आणणारा पाऊस. तर अशा हवेत कुठले दोन पदार्थ तुम्हाला हवेसे वाटतात? अहो, गरमागरम आल्याचा चहा आणि एकदम कुरकुरीत कांदाभजी. त्याला खेकडाभजी असं पण म्हटलं जातं. तर बनवूयात kandyachikurkuritbhaji, khekdabhaji. म्हटलं तर चुरचुरीत, म्हटलं तर सॉफ्ट, म्हणजे विकत कशी मिळतात ना, एकदम भरभरीत असतात, घशामध्ये दोठरा बसतो, ते त्याच्यामध्ये सोडा घातलेला असतो म्हणून याच्यामध्ये आपण सोडा न घालता एकदम फर्स्ट क्लास भजी झालेली आहेत. तर हा असा एकदम मोठा कांदा घेतलाय आणि तो आता मी चिरायला घेते. आता हा कांदा स्वच्छ आहे, पण बरेचदा कांद्यावरती काळी रस्ट किंवा फंगस असते, ती काढणं गरजेचं असतं. त्यामुळे कांदा चिरल्यानंतर मी युज्युअली धुवूनच वापरते. आणि देठाच्या बाजूने पण कांदा कापून घ्यायचा, म्हणजे चिरल्यानंतर त्याच्या पाकळ्या अगदी सहज मोकळ्या होतात. कांद्याचे अगदी पातळ पातळ स्लायसेस करून घ्यायचे. तर असे कांद्याचे एकदम पातळ पातळ स्लायसेस करून झालेले आहेत. हे बघा, असे एवढे पातळ आहेत. आणि हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. चोळून चोळून कांदा मोकळा करून घ्यायचा. तर हा असा चिरलेला कांदा मोकळा करून झालेला आहे आणि अगदी झटपट अशी होणारी ही भजी आहेत. सो अक्षरशः 5 मिनिटांमध्ये भज्यांचं हे मिश्रण तयार करून होतं. तर आता या कापलेल्या कांद्यामध्ये आपण मसाला घालून घेऊयात. तर आता कांद्यात घालतीये तिखट. मिसळणाच्या डब्यातला छोटा चमचा वापरतीये, साधारण 1.5 चमचा तिखट घातलाय. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घाला. घालतीये हळद, जरासा ओवा घालतीये. बेसनाच्या पदार्थात ओव्याचा वापर करावा. सो इथे साधारण पाव चमचा म्हणजे पाव टीस्पून ओवा घेतेय. चुरडून घालायचा ओवा म्हणजे स्वाद चांगला येतो. तर हा गेला ओवा. किंचितसा घालते हिंग, अगदी थोडा हिंग घालायचा आहे किंवा नाही घातलात तरी चालू शकतो. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. ह्यामध्ये बेसन जाणार आहे त्यामुळे मीठ थोडं जास्त घातलं गेलं तरी काही हरकत नाही. आणि आता हा मसाला कांद्यांना छानपैकी चोळायचा. चोळून झाला की अगदी 5-7 मिनिटच कांदा झाकून ठेवायचा की तो थोडा ओलसर होईल.
मिठामुळे कांद्याला पाणी सुटेल. आणि बरं का, ही भजी करताना ह्याच्यामध्ये सोडा वगैरे घालायची अजिबात गरज नाही, पण असा एक पदार्थ ह्याच्यामध्ये घालणार आहे ज्यामुळे भजी छान कुरकुरीत होतील, एकदम सुरेख होतील. सोडा घातला की भजी जास्त कोरडी कोरडी होतात. विकतची भजी खाताना कसं भज्यांमध्ये रुक्षपणा जाणवतो की नाही, तसा रुक्षपणा आपण बनवलेली भजी आहेत त्याच्यामध्ये जाणवणार नाही. आता हा स्पेशल पदार्थ कुठला हे तुम्हाला कळेलच. मसाला चोळल्यानंतर कांदा 5-7 मिनिटांपेक्षा जास्त काळ बाजूला ठेवू नका, कारण काय ना, जास्त वेळ ठेवला गेला तर त्याला खूप पाणी सुटेल आणि जास्त बेसन घालायला लागेल. मग कांद्याची भजी न वाटता बेसनाचे पकोडे तयार होतील. आता ह्या कांद्याला मस्त पाणी सुटलंय आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला बेसन घालायचंय. किती बेसन लागतंय, किती बेसन मावणार आहे ह्याच्यामध्ये हे बघूयात. आणि मी सांगितल्याप्रमाणे खास पदार्थ ह्याच्यामध्ये अजून घालणार आहे ज्यामुळे भजी कुरकुरीत होतील, ती पण आपण त्याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही न घालता. तर आता ह्यामध्ये बेसन घालून घेते. तर हा 1 टेबलस्पून आहे. एक अगदी मोठा कांदा होता, त्यासाठी किती बेसन लागणार आहे हे बघूयात. अगदी चमचा भरून घेतेय बेसन. माझ्या मते 4 चमचे बेसन तरी लागणारच लागणार. बेसन सगळीकडे पसरायचं आणि अगदी हलक्या हाताने कांद्याला लावून घ्यायचं. बेसन फार झालं तरी भजी कुरकुरीत होणार नाहीत. अजून बेसन लागणार आहे तर हा अजून 1 चमचा बेसन. आणि आता आपला स्पेशल पदार्थ म्हणजे कॉर्नफ्लॉवर. अगदी एक सपाट चमचा कॉर्नफ्लॉवर घालते. एवढ्याच कॉर्नफ्लॉवरने पण भज्यांना कुरकुरीतपणा येतो. घालायची थोडीशी कोथिंबीर. अजून थोडंसं पीठ घालायची गरज वाटते मला, कारण काय झालं ना, आमचं पिल्लू म्हणजे माझी 1 महिन्याची नात आहे, ती रडायला लागली, त्यामुळे एक अजून 10 मिनिटं मीठ मसाला लावलेला कांदा थोडा जास्त वेळ राहिला होता, त्यामुळे थोडं जास्त पाणी सुटलंय, म्हणून घालते हा बेसनाचा चौथा चमचा आणि हा 5वा चमचा. तर असं एकूण आपल्याला 5 चमचे बेसन लागलेलं आहे. लक्षात घ्या, आता बेसन घातल्यावर जोर लावून मळायचं नाहीये, हलक्या हाताने मिक्स करायचंय सगळं. आणि कुरकुरीत भजी तळायला सुरुवात करूयात. तळण्यासाठी जरुरीपेक्षा मोठं भांडं आणि जरुरीपेक्षा जास्त तेल घेऊ नका, कारण तळणीचं तेल उरलं की ते परत वापरू नये, मग ते वाया जातं, टाकायलाच लागतं. हे 1 चमचा तापलेलं तेल घालतीये मिश्रणात. एकदा का तेल कडकडीत तापलं की गॅस करायचा मध्यम आणि तेलात सोडण्यासाठी भज्यांचं मिश्रण हलक्या हाताने उचलायचे व तेलात पण हलक्या हाताने सोडायचं, दाबून नाही घ्यायचं, जेणेकरून कांद्याच्या पाकळ्यांचा घट्ट गोळा होणार नाही.
अशी काट्याने भजी उलटणं सोपं जातं, कारण त्याच्या खेकड्यासारख्या असणाऱ्या तंगड्या एकमेकात अडकलेल्या असतात ना, आणि म्हणूनच लहानपणापासून आम्ही याला खेकडाभजी असं म्हणत आलोय. दोन्ही बाजूनी कुरकुरीत खरपूस तळून घ्यायची भजी. आणि अशा प्रकारे भज्यांचा एक घाणा तळून झाला आहे आणि ही बाकीची भजी पण अशाच प्रकारे तळून घेते. वाह, झक्कास भजी तयार. हवा असल्यास सॉस बरोबर खा, पण खरं सांगू का, ही अशी नुसती पण अप्रतिम लागतात हं. गरमागरम आल्याचा चहा मात्र हवा. तर तुम्ही भज्यांच्या तयारीला लागा, मी जाते गरमागरम आल्याचा चहा बनवायला.
5 मिनिटं कांदा मुरला मसाल्यात की पीठ घाला, भजी तळा, एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनल प्लीज शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.